नमस्कार, मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना, आपल्या सगळ्यांना म्हणजे जालनाचे सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की आपल्या पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे आणि त्याची वेळ आहे सकाळी साडेसात पासनं संध्याकाळी साडेपाच वाजतापर्यंत. आणि हे जे दिवस आहे हे आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. वोट करणे, मत देणे हे आपलं कर्तव्य आहे आणि देशासाठी एवढं कर्तव्य पार पाडणे आपली फार मोठी जबाबदारी आहे. आपल्या वोट करण्यासाठी पोलिंग बूथ कुठे आहे याची माहिती मिळणे फार महत्वाचे आहे. त्याच्यासाठी पोलिंग शीट जे आहे त्याचे वाटप, पोलिंग शीटचे वाटप आपल्यापर्यंत होत आहे. पण तरीही समजा जर काही कारणामुळे तुमच्यापर्यंत पोल शीट पोहोचली नाही तर घाबरू नका. आपल्यासाठी मत अधिकार नावाचा ॲप आयोगामार्फत तयार करण्यात आलेला आहे. मत अधिकार जे ॲप आहे त्याचे डाउनलोड जर तुम्ही केला, महा आयटीने डेव्हलप केलेला आहे, डाउनलोड केल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती नाव टाकून आणि एपिक नंबर टाकून स्वतःच्या पोलिंग बूथ कुठे आहे हे तपासू शकतात आणि त्याच्या आधारावर आपला आधार कार्डचा वापर करून आणि इतर डॉक्युमेंट्सचा वापर करून आपण मत देऊ शकताय. प्रत्येक बूथला एएमएफची सोयी सुविधा आहे, म्हणजे ड्रिंकिंग वॉटर आणि टॉयलेटची फॅसिलिटी आहे आणि त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर मी सगळ्यांना परत हे जे आपला एक फेस्टिवल आहे, वोटिंग फेस्टिवल, डेमोक्रेसी फेस्टिवल, याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना आमंत्रित करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.